Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
उपस्थित असलेल्या भारतीयांना आदरपूर्वक नमस्कार आणि Jaibheem. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाल, सगळे वेळात वेळ काढून आलेत. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत इथे. मी मा भाग्यवान समजतो स्वतःला, आज मला यांनी संधी दिली बोलायला. काय मी आलो, स्वतःच फोन केला, मुद्दाहून आलो की मेसेज गेला पाहिजे, आम्ही कलाकार देखील बाळासाहेबांसोबत आहोत. आणि विरोधकांना माझं एक म्हणणं आहे, जे जे विरोध करत असतील त्यांना माझं प्रेमपूर्वक आदरपूर्वक असं म्हणणं आहे की बाळासाहेबांसोबत या, अजून पण वेळ गेलेली नाहीये. कारण भारत देशाचं जर भलं करायचं असेल तर बाळासाहेब आंबेडकरांना आंबेडकर पर्व पुन्हा एकदा सुरू झालेलं आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. मी इथे आलो, एक जण मला म्हणाला तुम्ही ते फुबाई फू मध्ये असता, आम्ही बघितलं जयमल्हारमध्ये होता, कॉमेडी एक्सप्रेस मध्ये होता, तुम्ही लांडगे काय? मी म्हणलं लांडगे पण नाही आणि मी कोल्हे पण नाही, मी भालेकर आहे, भारतीय भालेकर. बाबासाहेबांचं एक वाक्य लक्षात ठेवून मी बोलतो. बाबासाहेबच म्हणाले होते की मी प्रथमतः भारतीय आणि अंततः म्हणजे नंतरही भारतीय आहे. एक छोटीशी गोष्ट मला आठवते, थोडक्यात सांगतो, पटकन सांगतो. जॉन स्टुअर्ट जॉन स्टुअर्ट नावाच्या प्रिन्सिपलांना अब्राहम लिंकननी पत्र लिहिलं होतं. ती काळाची गरज आहे मला वाटतं. त्या पत्रात काय लिहिलेलं आहे थोडक्यात सांगतो की प्रिय गुरुजी, सगळीच माणसे न्यायप्रिय नसतात नसतात सगळी सत्यनिष्ठ, हे शिकेलच माझा मुलगा कधी ना कधी. मात्र त्याला हे देखील शिकवा की जगात प्रत्येक दुष्ट माणसागणिक असतो एक साधुचरित पुरुषोत्तमही. स्वार्थी राजकारणी असतात जगात, तसेच असतात अवघं आयुष्य समर्पित करणारे नेतेही असतात, टपलेले वरी तसे असतात जपणारे मित्रही. मला माहित आहे गुरुजी, मला माहित आहे गुरुजी, सगळ्याच गोष्टी लवकर नाही शिकवतायत, पण जमलंच जमलंच तर त्याच्या मनावर ठसवा की घाम गाळून मिळवलेला एक पैसा आयत्या मिळालेल्या घबाडापेक्षा कितीतरी मौल्यवान आहे. हार कशी स्वीकारावी हे शिकवा त्याला व शिकवा विजयाचा आनंद संयमाना घ्यायला, शिकवा त्याला द्वेष मत्सरापासून दूर राहायला व शिकवा आपला हर्ष संयमाना व्यक्त करायला. अरे गुंडांना भीज जाऊ नको म्हणावं, गुंडांना भीज जाऊ नको म्हणावं, त्यांना नमवणं सर्वात सोपं असतं. हा मात्र त्याबरोबरच दाखवीत चला त्याला ग्रंथ भांडारांचं अद्भुत वैभव. पाहू दे त्याला पक्ष्यांची आसमान भरारी, सोनेरी उन्हात भिरभिरणारे भ्रमर व हिरव्यागार डोंगर उतारावर डुलणारी चिमुकली फुलं. जे सत्य आणि न्याय वाटते त्याच्यासाठी पाय रोवून लढत राहा म्हणावं त्याला, कारण आगीत तावून सुलाखून निघाल्याशिवाय लोखंडाचं कणखर पोलाद होत नसतं. आणि हे पोलाद रूपी व्यक्तिमत्व आपल्या समोर आहे, याचा आम्हाला अभिमान आहे.
एक आणखी गोष्ट सांगतो, बोलू ना दोन मिनिटं अजून. काल मला एक स्वप्न पडलं, घाबरू नका, टेन्शन घेऊ नका. नोटबंदीबद्दल बोलले सचिनजी, मला जीएसटी वर स्वप्न पडलं. मी एसटी स्टँडवर बसलो तो मला एका पत्रकाराने विचारलं जीएसटी बद्दल तुम्हाला काय वाटतं? मला घाम फुटला. मी त्यांना सांगितलं, माझ्या स्टाईलने सांगितलं, उरात झाली धडधड जेव्हा जीएसटी आली, वस्तूंवर लागला टॅक्स, माझी झोपच उडाली, मी फ्रस्ट्रेट झालो या, लय गोंधळून गेलो या, आणि मला जीएसटी मिळेल तर एसटी न पळून मी चाललो या. अहो सावकार दारात बायको बी जोरात, सावकार दारात बायको बी घरात शिव्याचं घालते या, न डोक्या झिंग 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 झिंग. या जीएसटीच्या चिंतेनं होई प्रीत घडलं, मी जेवता जेवता पॅन कार्ड माझंच गिळलं. मग डॉक्टरला बोलावलं, त्यानं डोकं लढविलं, त्यानं माझं आधार कार्ड माझ्या तोंडात कोंबलं, न म्हणला गिळू न घ्या आता, लिंक लागेल पोटात जाता घ्या. न म्हणला गिळू न घ्या आता, लिंक लागेल पोटात जाता. अरे ऑपरेशनचा खर्च रे आपण गोळ्यावर भागूया, आणि आयुर्वेदिक गोळ्या तर डॉक्टर जोरात इलाज करतोय, आणि डोक्या झिंग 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 झिंग. आता सर्वात महत्वाचं, मी घेणार होतो बायकोसाठी घर लोनवर, कार लोनवर आणि सोनं लोनवर. घर घेऊ की नको मनातही हुर हुर. निकाल स्वप्नात आले मोदीजींनी बोलले फोनावर. मोदी अनेक आहेत, मी कोण आहे ते तुम्ही ओळखा, मी नाही सांगणार. न काल स्वप्नात आले मोदीजींनी बोलले फोनावर. काय झालंय काय घाबराया, आता असे दिन आले या. आणि सगळ्यांसाठी घराचं कर्ज स्वस्त केलं या, तरी शंकाई मनात साऱ्याच जनात घालमेल चालली या. न डोक्यात झिंग झिंग. पण जाता जाता मी काय म्हणलो आहे का, मी सांगू का हो तुम्हाला एकदम खरं खरं, भले असू द्या देशात कोणाचंही सरकार, इथे एकीने राहूया, गीत एकीचे गाऊया, अहो सगळ्यांना हो साक्षर करून रोजगार देऊया, प्रत्येक घरात शिक्षण जोरात भारत घडवूया. न जाईल झिंग झिंग झिंग. Jaibheem, जय बुद्ध, जय भारत, जय महाराष्ट्र. आणि मला संधी दिली सर, मी खूप आपला आभारी आहे, तुम्ही समजून घेतलं, खूप खूप धन्यवाद. बाळासाहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. आपल्या राजाला साथ द्या.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.